महाडच्या इसाने कांबळे गोवंश हत्या प्रकरणात आमदार नितेश राणेंची धाव, जखमी गोरक्षक यांची घेतली भेट. पोलीस अधिकाऱ्यांवर नितेश राणे यांची दबंगगिरी. 2 दिवस सुट्टीवर जा, मी सगळं साफ करून देतो. नितेश राणे यांचं पोलिसांसमोर गोवंश हत्या करणाऱ्यांविरोधात आवाज. हिंदू मुलांवर हात उचलला तर तंगड्या तोडून पोलीस स्टेशनला घेऊन येऊ, आमदार नितेश राणे. महाडच्या इसाने कांबळे परिसरात गोवंश हत्या करणाऱ्या 5 जणांना पोलिसांनी अटक केली. मात्र गोवंश हत्या करणाऱ्या विरोधात ज्यांनी आवाज उठवला त्या हिंदू मुलांना मुस्लिम युवकांनी मारहाण केली होती. या संदर्भात बुधवारी भाजपचे आमदार नितेश राणे यांनी महाड येथील MIDC police स्टेशनला भेट देत जोरदार राडा केला. यावेळी पोलिसांना राणे यांनी दम देत त्यांचा चांगलाच समाचार घेतला. जर पुन्हा कुठल्या हिंदू मुलांना हात लावला तर हातपाय तोडून पोलीस स्टेशनला घेऊन येऊ, असा इशारा देखील आमदार राणे यांनी दिलाय.
गौरक्षकांचं काम करणं हे कुठल्या नियमाअंतर्गत चुकीचं आहे, हे मला नियम सांगा पहिला. गायींची तस्करी थांबवणं हे मुळामध्ये तुमच्या लोकांचं काम आहे, बरोबर आहे?
बरोबर आहे.
आपल्या राज्यात कायदा आहे ना?
बरोबर आहे सर.
मग ती तस्करी एक तर तुम्ही थांबवत नाही, राजरोस पद्धतीने ते चालू आहे आणि थांबवणाऱ्या लोकांना जे मारलं जात आहे त्या लोकांना काही धाक नाही. विकत घेतलंय पोलीस स्टेशन आपलं. असं कसं चालणार आपल्या राज्यामध्ये? कसं चालणार? एवढा धाक अगर त्या लोकांचा असेल तर हे लोक जिवंत पण राहू शकणार नाही, अशी परिस्थिती राहणार. घरात घुसून मारतील हे लोकांना, हिंदूंना ते लोक. मग कसं चालणार? तुम्ही सांगा ना काळजी. आणि तुमच्याबद्दल तर फार तक्रारी आहेत.
बरोबर आहे सर. सर, मॅक्झिमम रेड्स मी केलेले आहेत सर गोरक्षकांचे.
तुम्ही असं या इथे बोलायला मलाही सोपं पडेल, त्यांनाही बोलता येईल. थांब ना जरा, बोलता कशाला मध्ये, थांब ना. हा काय
मॅक्झिमम रेड्स सर मी केलेले आहेत. या पोरांच्या इन्फॉर्मेशनवरनं मी 17 जनावरं गेल्या वर्षी पहिल्या रेडमध्ये वाचवले, 2 रेड केले. त्याच्यानंतर चांडव्याच्या तिथे ती रेड ही यांच्या अगोदर एक आंधळे नावाचे API होते, आंधळेंनी ती सक्सेसफुल करवली.
परत अजून 3 रेड तालुक्याच्या हद्दीमध्ये सक्सेसफुल केले आहेत. सर, इन्फॉर्मेशन मिळाली ना, आतापर्यंत एकही रेड आमची फेल नाही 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 आम
काय इन्फॉर्मेशन मिळण्याची काळजी काय गरज आहे? तुमची यंत्रणा नाही. महाराष्ट्र पोलीस किती सक्षम आहे हे आम्हा लोकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
बरोबर आहे सर.
आणि तुमची यंत्रणापेक्षा ही ह्यांची यंत्रणा चांगली असेल तर मग आपल्याला काय कौतुक करायला पाहिजे का काय करायला पाहिजे? आणि आपल्याला माहिती नाही कोण इकडे गायींची आणि तस्करी करतं आणि कोणकोणते लोक आहेत, आतापर्यंत आपल्याला कळलं नाही. आणि मग त्या त्या मोहल्ल्यामध्ये जाऊन त्या लोकांना उचलायसाठी का गेलात नाही अजूनपर्यंत मग तुम्ही सगळेजण?
डेफिनेटली माहीत नाही सर.
ते लोकांमध्ये कोण वाचवण्यासाठी येणार आहे का?
नाही,
हा, मग कोण आहेत ते लोक? वरती कोणाचं राज्य आहे? कोण गृहमंत्री बसलेत? या सगळ्या कारभारामुळे यांचा विश्वास आमच्या गृहमंत्री साहेबांवर उठला तर करायचं काय आम्ही? तुम्ही जे काय बोलताय एवढा जर चोख काम असतं ना डीएसपी साहेब, हे लोकांची माहिती वेगळी आहे तुमच्याबद्दल. किती मदत करतात रे आपल्याला हे
नाही करत, नाही करत.
सांगा ना. हा मग
नाही करत.
सणांना पण त्रास देतात.
सर, आमच्या 18 तारखेला शिवजयंतीच्या एक दिवशी अगोदर आपल्याच माणसांना, आमच्या हिंदू पोरांना उचलून घेऊन गेले होते.
शिवजयंतीच्या आखाड्यावेळेस पण त्रास दिलाय.
काय हो,
कोणत्या मॅटरमध्ये रे बाबा?
चिरे चांडवाचा
चांडव्याच्या मॅटरमध्ये राजा तिथल्या हां हां, बोल ना बेटा.
पोलिसांनी, 2 मिनिटं ऐकून घ्या सर. तुमच्या हातामध्ये मुसलमान पोरे काठी दिले.
नाही.
दिले होते, प्रूफ आहे.
काय हो, हे काम करा ना, हे काढून जावा, तिथे जाऊन बसा ना मग त्यांच्यामध्ये,
आम्हाला जाऊन दिले नाही. आम्ही रोड छापे टाकणारे पोरं.
आम्हाला जाऊन दिलं नाही साहेब.
त्यांच्यामध्ये जावा ना. अगर बिर्याणी एवढी आवडते तुम्हाला लोकांना तर
हां, बोल बेटा, बोल बोल.
मग ते काठी दिले, तुम्ही आमच्या माणसांना मारले, तुमचे स्टाफ पण
मारले नाही, तिथे तुम्ही संख्येनं खूप कमी होतात आणि ते पोरगं पुढं पुढं चाललं होतं बाळा.
मग
मी त्याला माझ्या गाडीत बसवलं आणि मीच त्याला माझ्या गाडीतनं जागेवरतीच सोडून दिलं.
त्यांच्या माणसांना का तुम्ही घेतलं नाही?
पण त्यांना का नाही उचललं?
आणि त्यांच्या माणसांच्यावरती सर मी गुन्हा दाखल केला, त्यांचा PCR घेतला, ते जेलमध्ये होते सर. असं कसं
मग तेच पोरे आता इकडे पण
सर, त्यावेळेला
दुसऱ्या दिवशी
होते सर.
तुम्ही आमच्या मागे काठी घेऊन लागला होता
बाहेर, 3-4 दिवसात बाहेर आला तो.
हां, 3-4 दिवसांनी
आणि अशोकजी जैन आणि
जब्बार जब्बार.
त्याची जामीन झाली कोर्टात.
हा, 2-3 दिवसात तो बाहेर आला जब्बार म्हणून.
आणि तो बाहेर आल्यावर हे लोकांना दम देतो. आता पण हा जो काय पोलीस स्टेशन मध्ये आमचा मुलगा तो ऍडमिट आहे, त्याला तो भडवा कोणतरी आरोपी आहे, तो त्याला बघून राग डोळे हे करतो, राग देतो त्या लोकांना.
हॉस्पिटलमध्ये काल पंचनाम्याला आणलं. रात्रीची गोष्ट आहे. काल रात्री
त्या मादरचोदला माझ्याकडे तरी मला
रात्रीची गोष्ट.
नाव सांगा, नाव सांगा त्याचा.
सोपवा.
काय नाही नाही, तो नाही, ज्यांना
आरोपीचं नाव नाही माहिती तुम्हाला?
साधा फटका नाही मारला या लोकांनी त्याला.
हा,
दमदाटी केली तो.
एक फटका नाही मारला काल एवढ्या आरोपींनी.
अरे आरोपी जो मुख्य आरोपी आहे, ज्याला तुम्ही त्याच टायमाला मेडिकलला घेऊन गेला, त्याला अगर डोळे एवढे वाटायचे असतील ना, मी काढून हातात देतो ना त्याच्या. साहेब, धाक कुठे गेला पोलिसांचा? हे काय चाललंय आपल्या राज्यामध्ये? हे चालणं बरोबर आहे का तुम्हाला? तुम्ही सांगा. आपल्या डिपार्टमेंटची बदनामी नाही का? आणि हे लोक का आपल्याला विकत घेतलंय का आता हे लोकांनी? का हे काही करतील आणि आपल्या हिंदूंनी काय केलं तर हे गुन्हेगार, ते लोक काही केलं तरी चालतं.
किती लोकांनी ह्या लोकांना मारलं? 50-60 लोकांना मारलंय, मनी मारलंय, बरोबर आहे? किती लोकांना आतमध्ये घेतलं तुम्ही आतापर्यंत?
फरार आहेत सगळे, फरार आहेत
किती घेतले?
व्हिडिओ पण आहेत,
सगळे, फरार फरार आहेत सगळे.
आतापर्यंत 5 अटक आहेत टोटल. आपण सर
50-60 लोक बोलतात हे लोक होते तेव्हा.
व्हिडिओ पण आहेत पोलिसांकडे.
आतापर्यंत, हो बरोबर आहे, आतापर्यंत 16 आरोपी आयडेंटिफाय झालेले आहेत. 16 आरोपींच्यावरती कालच गुन्हा दाखल केला. जे 5 अटक
पोलिसांना पण मारलं त्या लोकांनी.
एक्झॅक्टली तोच
काय हो,
6 जणांना मारले
रिस्पॉन्डंट होता.
पोलिसांना पण मारलं.
काय एवढी हिंमत, हातपाय तोडा त्या लोकांचे.
गोरक्षकांना वाचवता वाचवता याच्यावरती पण हे झालं. गेल्या वर्षी
साहेब. गेल्या वर्षी
राजेवाडीमध्ये पोलिसांना मारले.
राजेवाडीमध्ये सुद्धा गोरक्षकांना वाचवता वाचवता माझा एक PSI आणि 4 कर्मचारी, त्यांच्या बाबतीतही हाच इन्सिडेंट होता.
तुम्ही हे होते, तुम्ही आला होता.
सुरुवातीला ऍक्शनच घेत नाही.
पण त्याचं त्यांना जे काही प्रायश्चित्त आहे ते कायद्याच्या चौकटीत.
मी तुम्हाला बोलतो, तुम्ही मूळ मुद्द्यावर नाही नाही मूळ मुद्द्यावर तुम्ही हातच घालत नाही, म्हणजे त्या लोकांना कायद्याचा धाकच राहिला नाही.
कायद्याच्या जाऊन साठी आपल्याच माणसांना उभे
पाहिजे तेव्हा हात उचलतात, मग केसमध्ये आतमध्ये जातात, बाहेर येतात, परत ती दादागिरी चालू करतात.
त्यांना दाखवत नाही अजिबात.
मग फायदा काय आपल्या लोकांचा, तुम्ही सांगा ना. आपला धाक तरी असला पाहिजे. कुठल्या हिंदूनी चुकून तुमच्या अंगावर हात टाकला तो झाला रात्री परत घरी जाणार नाही अशी अवस्था होते.
बरोबर आहे.
यांची कुठून हिंमत होते या लोकांची, साल्या लोकांची? कोण हिंमत देते या लोकांना? नाही तर मी साहेब तुम्हाला सांगू ना, तुम्ही खरंच 2 दिवस सुट्टीवर जा, मी सगळं साफ करून देतो तुम्हाला. इथे लुळे पांगळे करून टाकतो मी, बरोबर, त्यांची हिंमत तोडून टाकतो मी. आम्हा लोकांना तुमच्यावर विश्वास आहे, डिपार्टमेंटवर आतापर्यंत विश्वास आहे, म्हणून आम्ही काय बोलत नाही. पण ही अगर जी आता अवस्था आहे, लोकांनी अर्धा तास जे मला ब्रीफिंग केलं ना, आम्ही काय गप्पा बसणारे नाही आहे. येतंय अधिवेशन, उद्या जातो फडणवीस साहेबांकडे जाऊन बसतो, सगळी माहिती देणार मी. ही काय गप्पा बसणाऱ्यापैकी आहे का मी? आणि माझ्या पाठ फिरल्यावर ह्या लोकांना काही चुकीचं झालं ना, उद्या येऊन धिंगाणा घालीन परत, मी तुम्हाला सांगतोय. कळलं का तुला? पण मस्ती नको मला इकडे काळेजी.
सर, आज आपण महाड MIDCमध्ये आले. प्रत्यक्षात आम्ही काळ्यांच्या समोर तुमचे उद्गार झाले तेही पाहिले, पण पुढची भूमिका काय असणार आहे?
आपल्या भारत देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आपण सगळेजण जगतो आणि त्यांचं पालन करतो. आणि आपल्या राज्यामध्ये गौहत्याला बंदी आहे आणि आमच्या गौरक्षकावर जे काय काही दिवसा अगोदर हल्ले झाले, त्या हल्ल्याची बाबतीमध्ये जी मला माहिती माझ्या इकडच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी दिली आणि पोलीस ज्या पद्धतीने गौरक्षक किंवा गौहत्या थांबवणाऱ्या गौरक्षकांवरच कारवाई करण्याचं काम सुरू आहे. जे संबंधित मोहल्ल्यांमध्ये जे काही हल्ले होत आहेत त्या हल्ल्यामध्ये आत्तापर्यंत त्यांनी मोजक्याच लोकांना अटक केलेली आहे. किमान 50-60 लोकांना, त्या 50-60 लोकांनी एकत्र येऊन त्या लोकांवर हल्ला केला अशी माहिती हे लोकांनी मला दिली. आत्तापर्यंत अतिशय संथ गतीने ती कारवाई सुरू आहे. म्हणून संबंधित पोलीस स्टेशनला काही गोष्टी आठवण करून दिल्या.
त्यांनाही सांगितलं की बाबा ह्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब ह्या राज्याचे गृहमंत्री आहेत, या काही मोजक्या अधिकाऱ्यांमुळे त्यांच्या नावाची बदनामी होते, डिपार्टमेंटची बदनामी होते आणि आमच्या इकडचा हिंदू समाज हे कुठल्या ज्या पद्धतीने भीतीच्या वातावरणामध्ये इथे जगतोय ते ह्या पुढे होता कामा नये. या बाबतीची माहिती आणि सक्त ताकीद मीही त्यांना दिलेली आहे. माझी अपेक्षा एवढी साधी आहे की कायद्याचं पालन व्हावं. जो कायदा आपल्या राज्यामध्ये हिंदूंना लागतो तो अन्य धर्मियांना पण लागतो. ज्या पद्धतीने आम्ही कायदा पालन करतो, कायदा प्रत्येक बाबतीमध्ये पाळण्याचं काम करतो, ते अन्य धर्मियांनी पण पाळावं असं साधी सोपी अपेक्षा आहे. आणि ह्याच्यामध्ये अगर कोण कायद्याचं पालन करत नसेल, त्यांना असा अगर गैरसमज असेल की आमच्या राज्यात आमच्या देशात आम्ही शरिया कायदा लागू करू, अशी अगर त्यांची काही गैरसमज असेल तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही हिंदू समाज म्हणून आम्ही सक्षम आहोत. म्हणून आता ही माहिती देऊन ह्यांच्याकडे जातोय. अगर योग्य ती कारवाई झाली नाही, इकडच्या आजूबाजूचे कत्तलखाने बंद झाले नाहीत, तर येणारं अधिवेशन आहे माझ्या हिंदू समाजाला न्याय देण्यासाठी. आणि पुढच्या वेळी अगर आमच्यावर हल्ले झाले आणि पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका बघत असतील तर आम्हालाही आमच्याही हाताला ताकद दिलेली आहे, शस्त्र उचलायला आम्हालाही संधी आहे. मग आम्ही त्या पद्धतीने आरेला कारे हिशोब व्यवस्थित सूत समेत परत देऊ.
किल्ले रायगडावरती उद्या 351 शिवराज्याभिषेक साजरा होणार.
अगदी बरोबर आहे.
आपण दर्शनाला जाणार का महाराजांच्या?
नाही, उद्या मी जिथे आहे तिथे महाराजांचं स्मरण करीन. उद्या राज्याचे प्रमुख आणि दोन्ही उपमुख्यमंत्री इथे येत आहेत असे पोलिसांनी मला माहिती दिली आहे. म्हणून मी एक शिवभक्त म्हणून, शिवरायांचा मावळा म्हणून मी जिथे आहे तिथे बसून शिवरायांची आठवण करीन.
अगदी बरोबर आहे. काही वर्षांकडे राजेवाडीत देखील गोहत्येचा जो घटना घडली होती, त्यानंतर देखील काही दिवसातच तो विषय शांत झालेला होता. कारण लोकसभेचे मतदान किंवा निवडणुका जवळ आलेल्या, त्यामुळे निवडणुका जवळ आले त्यामुळे कुठे ना कुठेतरी विषय बंद झाला, हे काही नागरिकांचं म्हणणं आहे. आणि त्याचप्रमाणे आता देखील विधानसभेच्या देखील निवडणुका जवळ आलेल्या आहेत, त्यामुळे आता इसाने कांबळे ह्या ठिकाणी देखील गोहत्येचा जो प्रकरण आहे, घटना ही बाहेर आलेली आहे. हा देखील विषय तसाच शांत होणार का, काय सांगाल?
ते तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी अनुभव घ्या, विषय शांत होतोय काय तापतोय हे आता पोलिसांवर आहे की किती कारवाई करतात. आणि त्या मोहल्ल्यांमध्ये जे काही जिहादी काही राहतात त्यांना कळलं पाहिजे की आम्ही हिंदू म्हणून आम्ही अगर काही गोष्टी शांत पद्धतीने घेतो, संयमाने घेतो, म्हणजे काय आमचे हात बांधले गेलेले आहेत असं कुठे लिहिलेलं नाही आहे. आम्ही संख्येनेही जास्त आहोत आणि आम्हाला जास्त हिंमत पण दाखवायला येते. शेवटी शिवरायांच्या महाराष्ट्रातून आम्ही येतो.
व्यवस्थित पद्धतीने चोख उत्तर द्यायला आम्हालाही येतं, म्हणून येणारा काळ ठरवेल या प्रकरणाला किती कोण कसं तापवतो आणि कसा न्याय मिळवून देतो.
सर, नाशिकमध्ये देखील बजरंग दलच्या कार्यकर्त्यावरती हल्ला झाला.
जिथे जिथे आमच्या आता ही काय जे उन्माद वाजवण्याचं जे काय काम सुरू आहे ना लोकसभेच्या निकालानंतर, जशा हिरवा गुलाल उडवला गेला, ह्यांना वाटतं की हे हिरवा गुलाल उडून हे लोकांना कोण उद्या वाचवायला येणार आहे. आमच्या राज्यात राहायचं असेल, आमच्या हिंदू राष्ट्रात राहायचं असेल तर इथे भगवा गुलालच उडवायला लागेल. आणि हिरवा हिरवा गुलाल जर उडवायचा असेल ना तर त्यांचा कसा कार्यक्रम करायचा आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. चला, धन्यवाद.